आताच्या क्षणाची महत्त्वाची आणि ब्रेकिंग बातमी कर्नाटक चडचणमधून येते. चडचण येथील स्टेट बँक ऑफ इंडियामध्ये दरोडा पडलेला आहे. सोने आणि रोख रक्कम लंपास केलेले आहे. आज मंगळवारी संध्याकाळी साडेसहा वाजण्याच्या सुमारास चडचण शहरातील स्टेट बँक ऑफ इंडियाच्या शाखेत या ठिकाणी मोठा दरोडा पडलेला आहे. कर्मचारी गेटला कुलूप न लावता काम करत असताना तीन मुखवटा घातलेले लोक शाखेत घुसले आणि त्यांनी कर्मचाऱ्यांना पिस्तूल आणि चाकूचा धाक दाखवत या ठिकाणी लूट केलेली आहे. अतिशय मोठी ही दरोड्याची घटना चडचणमधले घडलेली आहे. अवघ्या वीस मिनिटात या ठिकाणी बँक लुटून हे दरोडेखोर पसार झालेले आहेत. या घटनेनंतर तेथील स्थानिक लोकांनी बँकेत पाहिले असता या ठिकाणी हातपाय कर्मचाऱ्यांचे बांधलेले पाहायला मिळाले, तोंड देखील बांधलेले पाहायला मिळाले. नंतर त्यांनी पोलिसांना कळवले. पोलिसांनी घटनास्थळी धाव घेऊन या ठिकाणी पुढील तपास करीत आहेत.